जोरात ब्रेक मार, दात आपटा मग.
बाबा नवीन फोन घेतले, चल व्हिडिओसाठी घेतले.
हे खायत राव. अरे तुमच्या माझी टोपी.
नमस्कार मित्रांनो, या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. @Omkar99 ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज असा गणपती सातवा दिवस आणि आज हाडूच्यात गौरी आणि संध्याकाळी 7 दिवसांच्या गणपतींचा विसर्जन असा. तर तुमका आता आम्ही दाखवतलो. तर चला जाऊया.
चूक अपराध झाला असेल तर क्षमा करा. कोणाच्या जीवनाकडे काही त्रास असेल तर निवारण करा. मुलाबाळांच्या शिक्षणाकडे काही त्रास असेल तर तो निवारण करून द्या. कोण काही काम करत असेल तर त्यांना चार पैसे लाभो अशी कृपा करा. सगळ्यांचं रक्षण करा, कल्याण करा आणि बरं करा.
तर आम्ही आता चलो फटाके हाडू. तर 1000 रुपये घेतले. 1000 रुपयाचे किती येतात ते बघूया. हे सांगतात शॉर्ट्स वगैरे पण. तर शॉर्ट्स वगैरे पण 1000 रुपये देता का नाही काय माहिती. तर चला जाऊया.
काय लागला रवान देतो.
रात्री बोलायला येऊ ना.
युट्यूबर खाली आता.
इलय रे, इलय इलय.
चला रे.
बाबू थांब जरा.
पाऊसच होते येड्या, पाऊसच होते, पाऊसच होत.
अरे भाई, जरा पहिल्यांदा दाखव. अरे व्हिडिओ काढता, व्हिडिओ काढू होय तुका.
चल, पाऊसच आयो, मी तुका सांगतोय.
अरे बॅटिंग तरी आता हुजूर.
धर.
वाज येता ती.
फक्त वात्यामध्ये पेटतलो पावसाचा. ट्राय तर करूया.
फुटात फिटात ना.
वा, आता काय तर भारी झाला मरे. बरा, आता तिसरा ट्राय करून बघूया, चल.
तो बाण काढ.
बाण बाण काढ रे राजू.
बाण बाण काढ.
जा तू आणून दाखव आधी.
माझा आहे का व्हिडिओ?
तुझं म्हणजे युट्यूब वरती आहे चल चल.
त्याका बाटली होई तो धावसा नाही तर.
बाटली कैसून अडी आता?
हा मस्त आहे ना?
हा मस्तच असणार रॉकेट.
बाटली होय का?
अरे अशी तशी बाटली ना, ह्याची बाटली होय, ह्याची रे ती स्टीलची बाटली होय, स्टीलची बॉटल. हे तर आता चल हेलिकॉप्टर लावूया आता.
घे सगळ्यांनी जावं जा. घरा दिला तर माका माहिती नाही, घरा दिला तर माका माहिती नाही उडतला या.
उडतला उडतला बाई. कडक रे कडक. ए गेला रे गेला. भारी गेला मग.
ए त्याला हात लावू नको.
हा बरोबर बरोबर, हा बरोबर. चल चल लावताच लाव लाव आता. पेरेवर चढ ना असं काय.
माझं कुठे पोचतो?
ए वाकडं नको जाऊन.
काय नाही तर
आहा कडक कडक. आता काय ट्राय करूया?
फटाक्यांची माळ हळू असते मला.
फटाके आणले ते का?
आणले मरे फटाके का?
हे मग 1000 रुपये कोण असतो? अरे सगळे फटाके देतात तुम्ही हजारात आमचे फटाके.
हजारात आमचे अख्खे फटाके इले भाऊ. ते काय नंतर माहीत नाही असं नाही. चल हे का ड्राय. आता हेलिकॉप्टर परत फोडूया, हेलिकॉप्टर फोडूया आता परत.
इथे राहा.
लायटर.
लायटर असं ती माझी
हेलिकॉप्टर सगळे फोड.
लायटर परत होता मग. वाज राव हे शेवटचा लाय तू.
आता मगासारखा झाला तो आता हे मगासारखा.
शे मग तर नाही जायचा.
तो कसा झाला?
या वरती जाताला आणि आवाज करता ह्या काय असंच.
नाव काय आपलं शंपर बरो आहे. ही घाण आहे, ही घाण.
वायज राव रे व्हिडिओ तुका दाखवता तुका.
पडत खालते.
या भारी होता बाबा, या गायता वायता भारी होता. आता बटरफ्लाय लावूया मा. चल बटरफ्लाय लावूया आता. आता या परत वरती जाताला, नीट बघा.
पाच असतात ना?
ते सगळं काटलंय का?
तीन, चार, पाच. ओके. काय राव तरी पिकअप घेतला आता, पिकअप घेतला. हे बघ, या बघ पिकअप. सीट हट. फुकट गेला यार. आता आता उडतला, आता सक्सेस घेतलो. आहा, येस. आमच्यासोबत फेक झाला, लॉल झालो आमचं. आमका वाटलेलं काय रे, शॉर्ट्स असतले, पण झाले काय रे, झाले काय? पण झाले. पाऊस झालो तो. आता बाकीच्यांकडे आरती चालू आहेत आणि हेडे खूप काळोख आहे, त्यामुळे तुमका काय दिसत नसतला, माहिती आहे माका. तर आता आपण जातलो लायटर हाडूक 10 रुपयाचो. चला जाऊया. तर मी लायटर घेतलेलो आहे. तर आता आपण जातलो. फटाक्यांनी तुमका आवाज येतच असतलो. अरे खूप काळोख हा. हा बघा, रॉकेट बोललं नाही, रॉकेट सोडलेला असा.
देवा गणपती गजानना, तुझी 7 दिवस आम्ही सेवा सगळी केली हा, मान्य कर आणि सगळ्यांका सुखी राख बाबा.
तर हे गणपती गजानना,
काय चूक अपराध झाली असा ते क्षमा
या घरात.
जर चूक अपराध झाली असा ती माफ करून घे आणि पुढल्या वर्षी परत 7 दिवसाचो मान तुका आम्ही दितलो.
हा. हा.
आणि माझे सबस्क्रायबर पण वाढानी. जे जे
हम्म.
जे बाहेर बसून असत त्यांना सुखी ठे,
त्यांचा सुखी राहा. हा.
आणि लगीन करून बसत ना त्यांची लग्न लावून
पैशात वाढ वाढ कर.
पैशान वाढ कर.
हे रवी.
ज्यांका कमी पगार आहे त्यांका जास्त पगार होणे आणि असा ह्या कुटुंब असाच नांदाने.
हा. हा हा, पुढे झाला.
कितके फटाके असत तरी कितके? पाच. आणि अटम बॉम्ब होत ना.
लाव नको. गणपती काढून घ्यायला सगळ्या.
आता हे लावूया, बटरफ्लाय लावूया आता.
गणपती बाप्पा!
मोरया!
मंगलमूर्ती!
मोरया!
गणपती गेले!
आम्हाला
गणपती
आम्हाला मोरया!
बाप्पा!
उंदीर मामा की!
नाही, रावण.
मोरया! मोरया!
तू पासून धर.
उंदीर मामा की! गणपती बाप्पा! उंदीर मामा की!
चला पुढे सगळ्यांची.
कोटा हिंदू कोटा.
समोर.
श्री, तुला काय दुःख होत आहे? गणपती चालले आहेत ह्याचं.
आम्हाला गणपती खूप आवडतात, पण ते एकच वर्ष येतात.
तर तू कुठून येतोस? कुठून येतोस म्हणजे?
मुंबईवर.
मुंबईवरून येतोस. तर भजनाला जो रोज जातोस?
मग रोज जातो.
आवड आहे तुला भजनाची?
हो.
काय शिकतोस?
तबला.
ओके. असे काय फोडतात? असे काय? यांनी आपली मुलाखत दिलेली असन इकडे. तर अशी यांनी आपली मुलाखत दिलेली असा. तर तुम्ही जर @Omkar99 blog केला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूक नाही तर तुम्ही आत्ताच आत्ता करा, कारण तुमका रोजचे अपडेट आणि व्हिडिओ येत राहतले. सबस्क्राईब अलर्ट करा. तर आता आम्ही आमचा गणपती काढतो.
त्याला वर्षभर पुरायला पाहिजे तेवढं.
जा.
ठीक आहे, बघूया.
ए, धर पकड. ए वेड्या.
पाट.
असं घेता, दोन्ही हातात असं पकडा, असं वाकून जरा.
पाटाच्या बाहेर पिंड घ्यायची गणपतीची.
धरा.
गेले काय नक्की भाई? ह्यांच्याकडेच असतले वाटतं, बघूया चल. टा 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 टा. हडत ना, ओके चल.
प्रतीक ठाकूर.
मोरया.
फळं काढून घे, फळं काढून घे.
नाही, तो अगरबत्ती ते कृपा पुढे सरका.
हो हो, थांब. प्रतीक ठाकूर.
काढून घे.
त्याला बाकीचं काढायचं.
असं समोरून घे ना, तुला घ्यायचं.
कुठले?
समय खाली ठेव, मग नंतर तिथे घेऊ.
समय खाली ठेव.
दोन्ही देऊ रे पुढे.
नाही, काय नाही. ये रे संजू.
दोन्ही देऊ का?
संजू.
पटकन खाऊन.
ये आलो. ये मरे.
मोरया. मोरया.
मोरया.
मोरया. ए थांबे, पटव नको. होया धडकलाय बघ, पडात बिडात खालते.
हा हो, काढले. थांब, ह्यो ह्यो खाली तुझ्याचकडे जाऊया. थांब ना, ह्यो काढून येतो.
तू चाल पुढे तुला गड्या प्रीत गुणाची. लावायला टाकशीत. चल, अडका कर नाही.
मोरया.
समय काढ, समय काढ, समय काढ खाली. समय काढ, अगरबत्ती खाली. हटून बाहेर घे, साईडलाच घे दीपक. बाहेर घे, बाहेर बाहेर. 2000 ते गौरी बाहेर. इथे आम्हाला वाटलं 4000.
वरती जाऊया का तो काढू?
थांब, हे हा काढा मध्ये पाहिजे.
पहिला बाहेर काढून ठेवूया आणि
मोदक दे मरे.
लाव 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 लाव, उडतले मा. हाय रे, मामा करत नाही.
गणपती बाप्पा! गणपती बाप्पा! गणपती बाप्पा!
गणपती बाप्पा.
हळू घ्या, हळू घ्या, हळूहळू घ्या. चला.
नाही रे, इथेच ठेवले आहे.
आता ते गुळाचं खोडं ह्याच्यात ठेव.
तो पाहिलं संपत
नाही, बिया नको रे, बिया नको. लागलो लागलो.
आडवा नाही झाला.
बाहेर येऊन वरते लावा, वरते घालून.
चला तर या म्हणते.
लावले आम्ही भांडतो. काय वरते घालताय?
काय रे? एकदम दोन.
ए मयंक, ए मयंक, इकडे इकडे. तर ह्यो असा आमच्या खालच्यांचो म्हणजे माझ्या काकाचो गणपती. तर तुला काय वाटतंय आता गणपती चाललाय आपल्या घरी? थांब थांब थांब, फटाके फुटून होऊ द्या मग बोल बोल.
गणपती जातो आणि मला रडायला होतं आणि गणपती जातो आणि मला रडायला होतं आणि माझा गणपती एवढा चांगला आहे आणि एवढं दुःख होतंय की माझा गणपती जायला नको.
मोठ्याने. तर आंबा त्यांना ते आमच्याशी गल्लीवर करू होते, तर आपण यांका गल्लीवर दाखवूया आता. हे बघा पटेल आहे त्यांच्या नाही समजलं नाही.
नको रे. अरे नको.
काय? ए, भेटलो, भेटलो, भेटलो. काय? भेटलो, भेटलो, भेटलो.
नाही गो भेटलो.
भेटलो. ए, भेटलो. आईच्या गावात. ए, अजून फुट्टा होते, अजून फुट्टा होते. ए, ऐकू बघ, ऐकू बघ.
वर गेलो. ए कोणाकडे आवाज येतो?
बघा हो सासूबाईंना सुनांचा खेळ, सुनांचा खेळ.
सोडू नको म्हणजे राहता तिला. हा, डायरेक्ट मुंबईत जायची.
बघताय, बघताय. बघूया.
बने बघ किती प्रेमान करता
बस ते बस पडल्या.
यशवंत होऊनी नगरासी गेला, नगरासी गेला. यशवंत होऊनी नगरासी गेला, नगरासी गेला. नगराच्या बायानी काय आनंद केला, काय आनंद केला. नगराच्या बायानी काय आनंद केला.
काय करता तो पडत तो पडलो.